साईबाबा संस्थानच्या वतीनं यंदा नऊ ते अकरा जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. उत्सवाच्या निमित्तानं देश-विदेशामधील लाखो साईभक्त शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत. संस्थांकडनं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी दिली आहे. साई भक्तांना ईमेलद्वारे निमंत्रण देण्यात आलंय. साईबाबा संस्थानच्या वतीनं नऊ ते अकरा जुलै असा तीन दिवसीय गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये शिर्डीमध्ये साजरा करण्यात येणार आहे आणि या उत्सवामध्ये तीन लाखांहून अधिक भाविक शिर्डीमध्ये साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत, अशी व्यवस्था साई संस्थांकडनं करण्यात आली आहे. या उत्सवासाठी संस्थांकडनं देशभरामधील एक लाख सहासष्ट हजार भक्तमंडळ सदस्यांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली आहे. तीन लाख पन्नास हजार देणगीदार भक्तांना ईमेलद्वारे आमंत्रण देण्यात आलंय. तसेच यंदा गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं अमेरिकेमधील साईभक्त सुब्बा पै यांच्या देणगीमधनं साईबाबा समाधी मंदिर आणि मंदिर परिसराची आकर्षक फुलांनी सजावट केली जाणार आहे. दरम्यान या संदर्भात गोरक्ष गाडलीकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. साईबाबा संस्थानकडनं भक्तांसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संस्थानं पूर्वतयारी म्हणून मंदिर आणि परिसरामध्ये सहासष्ट हजार सातशे चौरस फुटांहून अधिक क्षेत्रामध्ये मंडप उभारणी केली आहे. तसेच साई भक्तांसाठी निवासाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. साईबाबा भक्त निवासस्थान साई धर्मशाळा या ठिकाणी अडीच हजार चौरस फूट क्षेत्रामध्ये पावसाळी मंडप, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह आणि सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. संस्थांच्या निवासस्थानी एकूण सतरा हजार सातशे एकोणसाठ भक्तांची आणि तात्पुरत्या स्वरूपात अडीच हजार भक्तांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शन रांग कॉम्प्लेक्स गेट नंबर चार मारुती मंदिराच्या शेजारी आणि साई आश्रम धर्मशाळेमध्ये उभारण्यात आली आहेत. उत्सव काळामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. उत्सवाच्या तीनही दिवशी सकाळी काकड आरती, साईंचे मंगल स्नान, पाद्यपूजा, मध्यान्ह आणि धुपारती तसेच विविध कीर्तन, साई कथा, भजन, संध्याकाळी पालखी आणि रथ मिरवणुका आणि कलाकारांच्या हजेरीमध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्य दिवशी दहा जुलै रोजी साई समाधी मंदिर रात्रभर भाविकांसाठी खुलं असणार आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांचा साई भजन संध्याचा भव्यदिव्य असा कार्यक्रम यावेळी होणार आहे, असे साई संस्थांकडनं सांगण्यात आलंय.